जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील बालाजी मंगल कार्यालयातून लग्न सोहळ्यातून लंपास करण्यात आलेल्या सोन्याचा छडा लावण्यात शहादा पोलिसांना यश आले आहे. या गुन्हा प्रकरणी मध्यप्रदेशमधील कुख्यात सासी गँगच्या तीन सदस्यांचा शहादा पोलिसांनी मागोवा घेत होती, मात्र हे तीन सदस्य पोलिसांना हुलकावणी देण्यात यशस्वी ठरत होते. अखेर मध्यप्रदेशमध्ये सात दिवसाचा मुक्काम ठोकल्यानंतर सासी टोळीतील एका सदस्याच्या सावत्र आईकडून सात लाख वीस हजार किंमतीचे अठरा तोळे सोने हस्तगत करण्यात आला आहे. नोव्हेंबर बावीस रोजी लग्न सोहळ्यातून सोन्याची दागिने असलेली पर्स त्याच्यातील नगद, मोबाईल असा नऊ लाख चौतीस हजारांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता. यानंतर शहादा पोलिसांनी मध्यप्रदेशच्या राजगड जिल्ह्यातील सासी गँगचा शोध घेत जवळपास दहा दिवसांहून अधिक काळ वेषांतर करून मध्यप्रदेशमध्ये घालवले. पोलीस आरोपीचा शोध घेत आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शहादा शहरातील अ, बालाजी लॉन्स या ठिकाणाहून अ, लग्न समारंभ चालू असताना सदर अ, लग्नातून अठरा तोळे वजनाची पर्स चोरी गेली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अचित कांबळे सर यां- यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री राजन मोरे आणि ए पी I Mohite यांच्या टीमनी तांत्रिक आणि मानवी कौशल्य वापरून मध्य प्रदेशातील जे आंतरराष्ट्रीय टोळी आहे सासी टोळी, या टोळीचा शोध घेऊन त्यातून सदर गुन्ह्यात जे अठरा तोळे वजनाचे दागिने चोरी गेले ते ते सर्व शंभर टक्के पोलिसांनी हस्तगत केलेले आहेत.